हा बघा शिवणीचं झाड आहे.
शिवणीचं झाड, शिवण्या पडल्यात.
हा हे बघा, ह्या शिवण्या अशा असतात, या बकरी वगैरे खाईत असते. शिवणीचं झाड हे बघा, शिवण्या आपल्याला भेटलेल्या आहेत. तर चला बघू पुढे. शिवण सुकल्यानंतर मग, आणि ह्या बाजूला काजू आहे, पण हा काजू फक्त महुरला आहे. काही काही ठिकाणी म्हणजे रत्नागिरी ह्या भागात जर आपण गेलो तर काजू आंबा पिकायला लागलेत, पण आमच्याकडे काही सध्या अजून काही दिसत नाही पिकलेलं. मंडळी, मुंबईचा आंबा आहे, म्हणजे चोतापुरी त्याला बोलतात तो. आता माझ्या बायकोला पाहिजे तर ती बोलते दगडच मारून पाड, पण मी पाडेल, पण तुला जायला लागेल आणायला. खाली बघ किती गच्च आहे, दाखव है ना.
हा
मग तुला जायला लागेल, मी नाही जाणार. बघते नाही पडला तर मग सोल्या आहे. सोल्या
कुठला वाटतोय? आपला आहे दादा, आपला आंबा आहे.
हा हो, तो आप त्या बाजूने जात आहे पण पड नाही तो.
हा व्हालटा घे.
अरे हा नाही जाणार घालता, बघ कुठं आहे घालता.
घालता नको,
पडेल तो. झाली.
हा बस कर, चल बस कर, बस चल बस, बंद करते.
तुला पाहिजे भिंगा?
थांब जरा चालू ठेव, नाही तू स्टॉप कर.
करता पाहिजे तर आंबा आलं दादा.
कच्चे करवंद चालू केलंय. कच्चे करवंद खाऊन बघतेस? मी खाऊन बघू. हे काय आंबटच आहे, पण हे मीठ आणि चटणीसोबत चांगलं लागते. त्या दिवशी आपण बनवलं आंबट आहे, अंगातनं शिरकोले आल्या. हा बघ पाहिजे हे घे, तुला खायला. आंबा आलाय. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav Ghadge आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, रेश्मा आपल्या मित मंडळीने हाय कर. मंडळी, लग्न होऊन लग्नाला आता तीन वर्षे झाली, पण कधी माझी बायको काय शेतावर वगैरे आली नव्हती. तर म्हटलं चल आता सुट्टीवरच आहोत सध्या गावी, तर म्हटलं चला जाऊया शेतावर फेरफटका मारायला. आणि वसंत ऋतू सुरू झाला आहे आणि आंब काजू कोणते कोणते आलेत ते बोलो बघण्यासाठी जाऊया. तर रेश्मा पहिल्यांदाच शेतावर येते. हा रेश्मा, बघायला आवडेल ना तुला? तर म्हटलं तीच म्हणाले की ब्लॉग बनव, कारण का लग्नाच्या गडबडीत होतो, जास्त रील्स सुद्धा मी बनवलेले नाहीत. तर एक गोतांबिलचा व्हिडिओ बनवलाय, बघू वेळ भेटल्यावर एडिटिंग करेल. पण लग्नाचे सध्या शूट केलेले आहेत ते मी टाकतोय. आणि हा आपला आहे गावचा दुसरा ब्लॉग. तर आलो आम्ही, संध्याकाळ झालेली आहे ना रेश्मा? बघा सनशाईट संध्याकाळ झालेली आहे आणि एकदम सूर्यास्त होण्याच्या ह्याच्यावर आहे, पूर्ण दिपवतोय.
इकडे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले असणार, त्या बाजूला विहीर आहे आणि हा आमचा शेतावर जाण्याचा रस्ता बघा, पायवाट आहे. आम्ही दोघं निघालेत. भाऊसुद्धा लग्न झालाय, नवीन जोडपासुद्धा काही वेळाने येईलच, तो सुद्धा बोलला तुम्ही व्हा पुढे. तर आम्ही आता निघालोय शेतावर फेरफटका मारायला. बघा हा आमच्या इकडे जाण्याचा रस्ता. आता पूर्वी लोक शेती वगैरे करायची, त्याच्यामुळं हे सगळं झाडं झुडपं साफ असायची. पण आता काही लोक करतात, काही लोक करत नाही, त्याच्यामुळे शेतात एवढा कचरा म्हणजे पाल्यांचा कचरा झालाय. तर चला आपण पोचतो शेतावर.
चला बंद.
संध्याकाळचा टाइम आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललोय. ब्लॉगला आम्ही सुरुवात केलेली आहे. तर बघू आता शेतावर आम्हाला काय काय बघायला भेटतोय. आणि वसंत ऋतू सुरू झाला की रानमेवा, आम्ही कोकणातले म्हणून कोकणचा रानमेवा वगैरे सगळ्या गोष्टी आम्हाला पाहायला भेटतात, खायला सुद्धा भेटतात. तर आता बघूया आंबे, काजू, करवंद काय काय आलेले आहेत. आणि आमची काय शेती एवढी काय लांब नाही, गावापासून पाच सात मिनिटाच्या अंतरावरच आहे. पण आता कसं जास्त घनदाट बघा, हा लॉकडाऊनमध्ये आंबा ह्याच्यावर तुटला होता, तो आता मरून म्हणजे हा कलमी आंबा होता, पण तो आता तुटलाय. लॉकडाऊनमध्येच त्याचा ही झाला होता, पडला होता एक फांद वगैरे, पण मेला आता तो झाड, तर सुकलाय पूर्ण. बघा एकदम घनदाट झालेला आहे. रोड सुद्धा पायवाटा सध्या बंद झाल्यात. चला मंडळी बघा, प्रत पूर्वी या असं कंपाऊंड असायचे, कंपाऊंडला कुंपण असायची टेपऱ्याची, करवंदाच्या झाडाची, पण आता एक पण कुंपण नाही राहिले, कारण का पहिल्यासारखे लोक हे नाही करत. हे बघा शिवणी, हा रेश्मा इथे शिवणीचा हा बघा शिवणीचा झाड आहे.
शिवण्याचं झाड आहे. शिवणे पडल्यात.
हा हे बघा, ह्या शिवण्या अशा असतात, या बकरी वगैरे खाईत असते शिवणीचं झाड. हे बघा शिवणे आपल्याला भेटलेले आहेत. तर चला बघू पुढे. शिवून सुकल्यानंतर मग, आणि ह्या बाजूला काजू आहे, पण हा काजू फक्त महुरला आहे. काही काही ठिकाणी म्हणजे रत्नागिरी ह्या भागात जर आपण गेलो तर काजू आंबा पिकायला लागलेत, पण आमच्याकडे काही सध्या अजून काही दिसत नाही पिकलेलं वगैरे. तर चला सुरुवात केले व्हिडिओला. फायनली आम्ही सुद्धा आमच्या शेताकडे पोचलेलो आहोत आणि अजिबात कुंपण नाही बघ. काय आता पहिल्यासारखे कोण लक्षच देत नाही ना, कुंपण वगैरे काहीच नाही ना. तर चला फायनली आम्ही पोचलोय. बघा ही शेतं करण्याची आहेत, पण ते काय पहिल्यासारखे लोक करत नाही म्हणून बघा किती झाडं उंच उंच वाढलेत. ह्या या झाडांना काय बोलतात?
कुसरीची झाडं, कुसरीची.
कसली कुसरीची झाडं आहेत ही बघा. ही शेतं आहेत, छोटे छोटे डबके आहेत, पण आता पूर्वीसारखे लोक करतच नाही. तर चला, हा आहे आमचा कंपाऊंड. तर इथून पायवाट आहे आता ढोरानी, म्हणजे बैलानी वगैरे, ढोरानी गुरानी. मंडळी
मुंबईचा आंबा आहे तिकडे घेऊन चल.
सुरुवात झाली बघा. हा सुरुवातीलाच आमच्या कंपाऊंडात कलमी झाड लागतो. तर कदाचित हा काय आंबा आलेला दिसत नाही. हा एक फल आहे ह्या झाडाला. चला वरती येऊया. ये वरच्या साईडला ये. इथून आपली सुरुवात होते. तू नाही ना कधीच आलीस? काई सोबत आली होतीस, कधीच ना आली. काजूला पण ही नाही बघ. काजू काजू आतासा येत आहे तो. हा
हम्म.
काजू येतोय. हा अन्नाचा आहे, त्याच्यावर पण दोन दोन दिसते ते बघ. आणि तो छोटा आहे, अजून छोटे छोटे आहेत. हा आलाय आपला, हा आपला आहे बघ. हा याला आंबा आलेत पण छोटे आहेत. आणि बाकीकडं झाली सुरुवात. हा आपल्याकडे काही सुरुवातच नाही. बघा मंडळी, अजून हे छोटे छोटे आंबे आहेत. हा बघ, अजून काही तयारच ना. एप्रिल महिना आहे ना, हे काय मला वाटतं जून महिन्याच्या एंडिंगला होतील वाटतं सगळं. कोणतरी बकऱ्याचं चरवायला आलाय. हा आवाज येत आहे. हा अन्नाचा पण आलाय. हा तिथं पिकलाय ना तो बघा, काजू दिसतोय पिकलेला.
हम्म.
त्याला कुठे
ते बघ वरती पिकलाय तिकडे पण. ते काय समोर कितीतरी आहेत बघ, पिकलेच सगळे पाहिजे.
कुठे हा ना,
दोन तीन आहेत बघ. हा तो तिथे आहे, तो समोर आहे, हा इकडे आहे.
हा तो बघ, तो बघ तिथे पण आहे. हा आलाय.
हा अबे ह्या साईडला पण आहे, आलाय ह्या काजू.
हा पण ते पाण्यात पडतील, खाली पाणी आहे.
नको काढू, राहू दे.
नाही काढतो थांब, व्हालटा पाहिजे काहीतरी मारायला वगैरे. आणि हा आंबा तेवढा छोटासा आलाय.
नको कुठून काढून
मंडळी, मुंबईचा आंबा आहे, म्हणजे चौथापुरी त्याला बोलतात तो. आता माझ्या बायकोला पाहिजे तर ती बोलते दगडच मारून पाड, पण मी पाडील, पण तुला जायला लागेल आणायला. खाली बघ किती गच्च आहे, दाखव है ना.
हा
मग तुला जायला लागेल, मी नाही जाणार. बघ नाही पडला तर मग सोल्या आहे. सोल्या
कुठला वाटतो आपला आहे दादा, आपला आंबा आहे.
हा हो तो आप त्या बाजूने जात आहे पण पड नाही तो.
हा व्हालटा घे.
अरे हा नाही जाणार घालता. बघ कुठं आहे घालता.
नको.
पडेल तर लय खाली पाठवलं.
पडले दोन्ही पडले जा.
जाताना घेऊन जा. तू बॉटल कोण ठेवून गेलाय राजू?
हम्म हम्म.
बोलू ना, खोबऱ्यासारखा लागताय. कोय गेली त्यातून अजून. हम्म खोबऱ्यासारखा लागताय.
त्यांना ते दोघांना
हम्म
खोबऱ्यासारखा आंबा खात आहे.
नवीन नवरी नवीन नवरा.
साल करू आहे.
तो कावला आहे अजून आंबा.
जाम मोठा होता.
तिथे आहे ना करवंद, करवंद आहे.
हम्म. काढतोयस काढतेस काय बघ.
आता तुमच्या हाती कसा जाव
तिकडून जा ना साईडने, साईडने. हा.
दे इकडे कॅमेरा दे. बघ किती आहे तिकडे. कॅमेरा दे, दाखव.
हे बघ किती आहेत करवंद दिसतेत. हे बघ इथं आहेत, कच्चे आहेत ना, ही पिकाला टाइम लागेल.
हम्म. ऐ.
ही पान घेऊ काय?
हा, जास्त नको घेऊ.
लावतो, संध्याकाळी झाली.
हा बस कर, चल बस कर, बस चल बस, बंद करते.
तुला पाहिजे भिंगा? थांब जरा, चालू कर. नाही, तू स्टॉप कर. करता पाहिजे तर आंबा आलाय त्याचा.
कच्चे करवंद चालू केलंय. कच्चे करवंद खाऊन बघतेस? मी खाऊन बघू. हे काय आंबटच आहे, पण हे मीठ आणि चटणी सोबत चांगलं लागतं. त्या दिवशी आपण बनवलं. आंबट आहे, अंगात शिरकोले आल्या. हा बघ पाहिजे हे घे, तुलाच खाव्या.
आंबा आलाय याच्यावर मीच पीठ.
हा पण हे गेल्या वर्षी जबरदस्त आले होते.
कुठून आलो तिथूनच जायचं ना.
हम्म आलो तिथूनच. चला, संध्याकाळ झाली ना. रेश्मा, ही कोकम कसले आले? कधी येशील न्यायला? उद्या तर मुंबईला जाते. हे बघ पूर्ण पिकले. हा बघ काढू. ओ <laughs> उद्याला यायला पाहिजे नाही पाडायला. आता संध्याकाळ झाली. हे बघ इथं पडलेले आहेत.
चल चल हे घे. मंडळी, सहज आलो होतो फेरफटका मारायला, तर आता घरी निघालोय आम्ही.
गेला होता.
आता घरी निघालोय. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटलेच असणार की काय काय आपण बघितला. तर चला व्हिडिओ स्टॉप करतो, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.
आई तो तुझ्या पाठीमागे बघ.
कोण आहे कुत्रा निसा सोबतच ना.